हाती फुटकी कवडी नसताना विश्व निर्माण करणारे जगातील आठ उद्योगपती! सॅम वॉल्टन यांनी रिटेलला वॉलमार्टमध्ये बदलून दाखवलं. दैनंदिन जीवनाच्या वस्तू तुम्हाला अत्यंत कमी किमतीत उपलब्ध करून दिल्या. अर्कान्सस येथून छोट्या दुकानातून त्यांनी सुरुवात केली. धीरूभाई अंबानी उद्योग करण्यासाठी ऐन तारुण्यात घरातून बाहेर पडले. हाती काहीच नसताना त्यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजची स्थापना केली. केमिकल, कम्युनिकेशन, रिटेल असे मोठे व्यवसाय सुरू केले. राल्फ लॉरेन यांनी फॅशन इंडस्ट्रीत खळबळ माजवली. त्यांचा पोलो ब्रँड अमेरिकेला रिप्रेझेंट करतो. स्टारबक्स ही हार्वर्ड शुल्ट्झ यांच्या डोक्यातून आलेली कल्पना. छोट्याशा कॉफीत दडलेली मोठी संधी त्यांनी हेरली आणि मोठा व्यवसाय उभारला. युक्रेनच्या जॅमकॉम यांनी मित्रासोबत मिळून व्हॉट्सॲपची निर्मिती केली. काही काळाने त्यांनी मोठ्या कंप मोठ्या किमतीत त्यांची फेसबुकला विक्री केली. Do von चँग आणि त्यांच्या पत्नीने मिळून फॅशनमधील मोठं विश्व निर्माण केलं. परवडणारे आणि ट्रेंडी कपडे उपलब्ध करून दिले. पालक गमावल्याने रोमन अब्रामोविच यांना सुरुवातीला अडचणी आल्या, पण परिस्थितीवर मात करत ते सध्या ऑइल इंडस्ट्रीतील अब्जाधीश आहेत. तसेच चेल्सी फुटबॉल क्लबचे मालक आहेत. ओप्रा विन्फ्रे यांचे सुरुवातीचे शिक्षण अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत झाले. पण आपल्या भारदस्त आवाज आणि कौशल्यामुळे त्या मीडिया जगतातील नावाजलेल्या व्यक्ती.